उद्धव साहेबांच्या स्वभावाचा ज्यांनी फायदा घेतला. मी जेव्हा उद्धव साहेब मुख्यमंत्री म्हणून विधानसभेत आले तो क्षण मी अनुभवला, तो क्षण मी अनुभवला. आम्ही सोबत बसलो होतो आणि त्यांचं पहिलं भाषण मला आठवतं. काय बोलणार आहेत उद्धव साहेब? पहिल्यांदा विधानसभेत आले, पहिल्यांदा त्या विधिमंडळात आले, काय बोलणार आहेत? आणि अतिशय सोजस आणि निरागसपणाने ते भाषण त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी दिलं. आपण म्हणतो हिंदू हृदय सम्राट त्यांचा पुत्र, आणि तिथे येऊन तुमच्या शिपाईसारखं त्यांनी त्या ठिकाणी भाषण दिलं. तेव्हाच आम्ही आम्हाला वाटलं की महाराष्ट्राला अतिशय योग्य असं नेतृत्व मिळालं आहे आणि महाराष्ट्र अतिशय चांगल्या अशा हातात या ठिकाणी दिला आहे. अतिशय नम्रतेने त्यांनी ते भाषण म्हणाले आणि ते म्हणाले, त्यांनी विधानसभा विधानसभेच्या समोर, आमच्या सगळ्यांच्या समोर, पूर्ण विधानसभेच्या समोर, विरोधकांच्या समोर नतमस्तक झाले आणि म्हणाले, महाराष्ट्राला मी तुझ्या सेवेसाठी इथे आलोय. आणि त्याच स्वभावाचा फायदा भारतीय जनता पक्षाने घेतला. ज्या मुख्यमंत्र्यांनी कोविडमध्ये दिवस रात्र काम केलं, दिवस रात्र काम केलं आणि कोविड मधून या महाराष्ट्राला मुक्त केलं, त्याच बीजेपीनी उद्धव साहेबांच्या स्वभावाचा फायदा घेतला. रात्रीत सगळे त्यांचे खेळ झाले, सगळं त्यांचं रात्रीतच होतं, तुम्हाला माहिती आहे. पन्नास खोके, ती शपथविधी विसरू नका, ती शपथविधी विसरू नका. आणि म्हणून आज महाविकास आघाडी, राष्ट्रवादी congress, शरद पवार साहेब गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, congress, आदरणीय आडम मास्टरांचा कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पार्टी, आम्ही सगळे एकत्रित आलोय शिंदे साहेब म्हणाल्याप्रमाणे लोकशाही वाचवण्यासाठी, गोरगरिबांसाठी, कामगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि माझ्या माय माऊली महिलांसाठी, दीन दलितांसाठी, अल्पसंख्याकांसाठी. कारण का भारतीय जनता पक्ष पक्ष फक्त दोन लोकांचे मायबाप आहे, अदानी आणि अंबानी. तुमचा वापर केला, इथे उपस्थित प्रत्येक खऱ्या शिवसेनेचा वापर मागच्या दहा वर्ष करून सत्तेत आले आणि सत्तेचा वापर करून सत्तेची मजा घेतली. पण सोलापूरकरांना काय दिलं? पंधरा लाखाचं ते अमिष. आज दहा वर्षानंतर आपल्याला कळलंय की ते एक खोटं होतं. खोटं खोटं बोलणं ते त्यांची परंपरा आहे, वरपासून खालपर्यंत. आज सकाळी पण बोलले, खोटं बोलून गेले.
पंधरा लाखाच्या आमिषावर तुम्ही त्यांना बहुमत देऊन निवडून आणलं. तुम्ही त्या उमेदवाराला ओळखत पण नव्हता, कोरी पाटी होती, काम पण नव्हतं, अनुभव नव्हता, तरी किती मोठ्या मनाचे सगळे शिवसैनिक आणि सर्व सोलापूरकर की तुम्ही त्यांना निवडून आणलं पंधरा लाखाच्या त्या आमिषावर. पाच वर्ष झाले, पंधरा लाख काय मिळाले नाही. परत ज्यांना ओळखत नव्हता, ज्यांना अनुभव नव्हता, ज्यांनी काम नव्हतं केलं, परत तुम्ही त्यांना निवडून आणलं. किती मोठ्या मनाचे. पहिला गेला, दुसरा आला, दुसरा गेला, आता उपरा आला. किती खेळ खेळणार आमच्या सोलापूरकरांसोबत? किती खेळ खेळणार? किती वापर करणार तुम्ही आमच्या सोलापूरकरांचा? आणि नुकसान आपला झाला, नुकसान या solapur जिल्ह्याचा झाला, नुकसान solapur Lok Sabha मतदारसंघाचा झाला, नुकसान सोलापूरचा झाला, नुकसान सोलापूरच्या प्रत्येक माणसाचा झाला. ज्यांच्या पक्षाने त्यांनाच निष्क्रिय असण्याची पावती दिली आणि दरवेळेस सत्ता असून सुद्धा उमेदवार बदलावा लागला, ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे. दरवेळेस उमेदवार बदला बदलावा लागला. वाईट वाटतं महास्वामींचं की त्यांचं तिकीट कट झालं. कामच नाही, त्यांचा पण दोष नाही. दहा वर्षात solapur खूप मागे गेलं, वाईट वाटतं. एक विमान सेवा सुरू नाही करू शकले, एक विमान सेवा चिमणी पाडली, दहा महिने होत आहेत चिमणी पाडून आणि अजूनपर्यंत ह्यांचं टेक ऑफ आणि लँडिंग होत आहे. मग का पाडली चिमणी? का बोरामणी एअरपोर्ट जे शिंदे साहेबांनी आणलं, का त्याला पैसे दिले नाहीत? का थांबवलं? काम तर केलं नाही, पण झालेली कामं पण बिघडवली. बोरामणी एअरपोर्ट थांबवलं, एनटीपीसी वरून दुहेरी पाईपलाईन होती, येत, येणार होती, ती पण थांबवली. उद्धव साहेब, आज solapur शहराला आठ आठ दिवसाआड पाणी मिळतं. एवढी वाईट परिस्थिती कधीच नव्हती solapur शहरावर. हे पाप भारतीय जनता पक्षाचं आहे. आज दोन वर्ष झाले महानगरपालिकेत.